चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्स मध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile mall मधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. प्रणिती शिंदे यांच्या आक्रमकतेमुळे लोकसभेत चांगलाच गदारोळ. लोकसभेच्या कामकाजावेळी मंगळवारी चांगलाच गोंधळ माजला. अध्यक्ष ओम बिर्ला यांच्यासमोरील मोकळ्या जागेत काँग्रेस खासदारांनी जोरदार हल्लाबोल केला. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज चौहान हे सभागृहात बोलत असताना विरोधी पक्षातील खासदारांनी हातात महात्मा गांधी यांचे पोस्टर्स घेत जोरदार घोषणाबाजी केली. अध्यक्ष ओम बिर्ला यांच्या समोरील मोकळ्या जागेत जमा होत खासदारांनी चौहान यांच्याकडे आपला मोर्चा वळविला. त्यांच्या भाषणादरम्यान घोषणा देत अडथळा आणण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर जोरदार घोषणा देत विरोधक संसदेच्या बाहेर आले. संसदेच्या आवारात विरोधकांचे आंदोलन सुरू असतानाच काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे संसदेच्या जुन्या इमारतीच्या गेट क्रमांक 1च्या पोर्चच्या छतावर चढल्या. त्यांच्यासोबत खासदार कुमारी शैलजा आणि अन्य काही सदस्यही होते. त्यांच्या हातात महात्मा गांधी यांचे पोस्टर्स होते. सर्व खासदार घोषणाबाजी करत सरकारच्या नव्या कायद्याविरोधात आक्रमक झाले होते. त्यामुळे लोकसभेत आज प्रचंड गदारोळ माजल्याचे चित्र दिसून आले. खासदारांनी थेट संसदेच्या छतावर चढून आंदोलन करण्याची ही पहिलीच वेळ असल्याचे सांगितले जात आहे. त्यामध्ये प्रणिती शिंदे आघाडीवर होत्या. खासदारांचा हा व्हिडिओ सोशल मीडियामध्ये वेगाने व्हायरल झाला आहे. दरम्यान आगामी काळात या कायद्याचा मुद्दा चांगलाच वादग्रस्त ठरणार असल्याची चिन्हे आहेत. याच अधिवेशनात हा कायदा मंजूर होण्याची शक्यता धूसर होत चालली आहे. वरिष्ठ पक्षनेत्यांशी चर्चा करून शिवकुमार यांनी प्यादे पुढे सरकवल्याची चर्चा. दिल्ली येथे पक्षश्रेष्ठी मल्लिकार्जुन खरगे यांच्या डिनर पार्टीमध्ये शिवकुमार यांनी राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांच्याशी संवाद साधल्याचे वृत्त हाती आले आहे. सत्ता वाटपावर सुरू असलेल्या गंभीर चर्चेदरम्यान उपमुख्यमंत्री डी. के. शिवकुमार यांनी रविवारी दिल्लीत पक्षनेत्यांची भेट घेतली आहे. त्यामुळे राज्यात पुन्हा एकदा राजकारणात जोरदार चर्चा रंगली आहे.
AICCचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी रविवारी दिल्लीतील आंदोलनात सहभागी होण्यासाठी आलेल्या नेत्यांसाठी शनिवारी रात्री डिनर पार्टीची व्यवस्था केली होती. दरम्यान निवडक नेत्यांनाच या पार्टीसाठी आमंत्रित करण्यात आले होते. त्यामध्ये मुख्यमंत्री सिद्धरामय्या, उपमुख्यमंत्री DK Shivakumar आणि BK Hariprasad यांनाही आमंत्रित केले होते. दरम्यान सिद्धरामय्या उशिरा दिल्लीत पोहोचले. DK Shivakumar यांनी शनिवारी दिल्लीत जाऊन त्यांच्या राजकीय हालचाली सुरू केल्या होत्या. कर्नाटक भवनात अनेक आमदार आणि मंत्र्यांनी DK Shivakumar यांची भेट घेऊन चर्चा केली. नंतर डिनर पार्टीला उपस्थित असलेले DK Shivakumar यांनी अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्यासह विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांचीही भेट घेऊन चर्चा केली. यावेळी शिवकुमार यांनी आपले अनेक युक्तिवाद वरिष्ठांपर्यंत पोहोचविले आहेत असे बोलले जात आहे. सत्ता वाटपाच्या मुद्द्यावरून पुन्हा एकदा चर्चेने उचल खाल्ली असल्यामुळे राज्यात देखील याची चर्चा सुरू आहे. स्मार्ट सिटी एमडींच्या विरोधात जामीनपात्र वॉरंट जारी. शिवसृष्टीसमोरील रस्ता तयार करताना जमीन मालकांना 2 कोटी 18 लाख रुपये भरपाई न दिल्याबद्दल स्मार्ट सिटी योजनेच्या व्यवस्थापकीय संचालकांवर दंडात्मक कारवाई झाली आहे. त्यांच्यावर 25,000 रुपयांची दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. शिवाय त्यांच्या विरोधात जामीनपात्र अटक वॉरंटही बजावण्यात आले आहे. उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने हा आदेश बजावला आहे. त्यामुळे शिवसृष्टीसमोरील बंद असलेला हा रस्ता पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. स्मार्ट सिटी योजनेच्या तत्कालीन व्यवस्थापकीय संचालकांनी रितसर भूसंपादन न करता रस्ता तयार केला, पण आता विद्यमान व्यवस्थापकीय संचालक कविता वारंगल यांना या कारवाईला तोंड द्यावे लागणार आहे. बेळगाव स्मार्ट सिटी योजनेतील गैरव्यवस्थापन यामधून सामोरे आल्याची चर्चा होत आहे. FIR नंतर त्या मुख्याध्यापकाला नोटीस. बेळगुंदी येथील घडलेल्या विद्यार्थिनीशी लगट प्रकरणातील मुख्याध्यापकाविरोधात पोलिसांनी सुमोटो गुन्हा दाखल करून घेतला आहे. त्यानंतर या प्रकरणाचा तपास सुरू केला असून संबंधित मुख्याध्यापकाला पोलीस ठाण्याने नोटीस बजावली आहे. याचा सखोल तपास व पुरावे जमा केल्यानंतर पुढील कारवाई केली जाईल असे पोलिसांनी सांगितले. 4 दिवसांपूर्वी 12 डिसेंबर रोजी तालुक्यातील बेळगुंदी येथे मुख्याध्यापकाकडून विद्यार्थिनीशी लगट प्रकरण सामोरे आले. त्यानंतर या मुख्याध्यापकावर कडक कारवाई करावी असे म्हणत ग्रामस्थ संतप्त बनले होते. पोलीस आयुक्तांसह अन्य पोलीस अधिकारी, बालकल्याण खात्याच्या समितीचे सदस्य तसेच शिक्षण खात्याचे अधिकारी घटनास्थळी गेले होते. तेव्हा पोलिसांनी याबाबत तक्रार देण्याची विनंती केली, परंतु संबंधित विद्यार्थिनी अथवा तिच्या पालकांनी याबाबत तक्रार केली नाही. त्यानंतर पोलिसांनी स्वतःहून गुन्हा दाखल करून घेतला आहे. तसेच आता FIR नंतर मुख्याध्यापकाला नोटीसही बजावण्यात आली आहे. त्यामुळे आता पुढील कारवाईचा मार्ग मोकळा झाला असल्याचे दिसून येत आहे. बार असोसिएशन अध्यक्षपदी पुन्हा एकदा SS Kivatsannawar.
बेळगाव बार असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट SS किवडसण्णवर यांची पुन्हा निवड झाली आहे. त्यांच्यावर दाखल करण्यात आलेला अविश्वास ठराव न्यायालयाने फेटाळून लावला आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा त्यांच्याकडे बार असोसिएशनची सूत्रे आली आहेत. त्यामुळे त्यांना दिलासा मिळाला आहे. उच्च न्यायालयाच्या निकालानंतर न्यायालय आवारात त्यांच्या समर्थकांनी जल्लोष केला. बार असोसिएशनच्या निवडणुकीत किवडसण्णवर हे विजयी झाले होते. त्यानंतर त्यांनी एक वर्षाहून अधिक काळ हे पद सांभाळले. बार असोसिएशनला 150 वर्षे पूर्ण झाली आहेत. त्यानिमित्ताने शतकोत्सव सुवर्ण महोत्सव साजरा करण्यात येणार होता. त्याची तयारीही सुरू करण्यात आली होती. मात्र अध्यक्षांवर विश्वास नसल्याचे काही वकिलांनी स्पष्ट करत त्यांच्यावर अविश्वास ठराव मांडण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्यानंतर सर्वसाधारण सभेत त्यांच्यावर अविश्वास ठराव संमत झाला. मात्र किवडसण्णवर यांनी याच्या विरोधात न्यायालयात धाव घेतली. न्यायालयाने हा अविश्वास ठराव रद्द केला आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा त्यांची निवड झाली आहे. विविध मागण्यांसाठी चर्मकार समाजाचे आंदोलन. आपल्या विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी बेळगावसह राज्याच्या विविध भागातील चर्मकारांनी अखिल कर्नाटक चर्मकार महासभेच्या नेतृत्वाखाली आज आंदोलन छेडले. सुवर्ण विधानसौधसमोर हे आंदोलन छेडण्यात आले. अखिल कर्नाटक चर्मकार महासभेचे अध्यक्ष भीमराव पवार आणि सरचिटणीस मनोहर मंडोळी यांच्या नेतृत्वाखाली विधानसौधसमोर हे आंदोलन छेडण्यात आले. यावेळी राज्यातील असंख्य चर्मकारांनी यामध्ये सहभाग दर्शविला होता. समगार, मचगार, ढोर आणि चर्मोद्योगाशी निगडीत उपजाती आणि बांधवांनी या आंदोलनात सहभाग घेतला. आंदोलनादरम्यान चर्मकार बांधवांच्या वतीने विविध मागण्यांचे निवेदन मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या नावे सादर करण्यात आले. चर्मकार समुदायासाठी स्वतंत्र विकास निगम स्थापन करण्यात यावे, अशी प्रमुख मागणी करण्यात आली. यापूर्वी स्थापन करण्यात आलेल्या निगम महामंडळांनी योग्य कार्य केले नसून त्यामुळे असंख्य समस्या भेडसावत आहेत. हुबळी येथील लिडकर कॉलनीमधील रहिवाशांना घराची खरेदीपत्रे दिली जावीत, KPSCमध्ये चर्मकारांना योग्य स्थान दिले जावे, अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. चर्मकार समाजातील आमदाराला मंत्रिमंडळात स्थान दिले जावे. उत्तर कर्नाटकातील बेळगाव, धारवाड, विजापूर, बागलकोट, गदग, गुलबर्गा जिल्ह्यांमध्ये चर्मकारांची संख्या मोठी आहे. या भागात चर्मकारांची समाजाची शिक्षण संस्था स्थापन करावी, अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली. यावेळी विविध संघटनांचे पदाधिकारी तसेच हिरालाल चव्हाण आणि इतर मान्यवर उपस्थित होते. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.